गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेस के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड एनफुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर प्लस यूवी हा दाद चक्की वॉटर डिस्पेन्सर वॉटर कूलर्स मिनी रेफ्रिजरेटर्स सब अप्लायन्सेस बेस्ट ब्रँड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स मे अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी अमली पदार्थ विक्रीवर छापेमारी करोड अमली पदार्थ जप्त केलेत मात्र या ठिकाणी अमली पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती इतके दिवस पोलिसांना कशी नव्हती असा सवाल सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी विचारलाय सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी अंबरनाथ शहरात अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाणे पोलिस आयुक्तांकडे केली होती त्याच अनुषंगाने अंबरनाथ मध्ये गुरुवारी रात्री भगतसिंग नगर परिसरातील अंमली पदार्थांच्या अड्ड्यावर छापेमारी करण्यात आल्याचा दावा गोसावी यांनी केलाय तसंच ही कारवाई स्थानिक पोलिसांऐवजी बाहेरील पोलिसांच्या पथकाने केली असती तर कदाचित जास्त मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा साठा या ठिकाणी सापडला असता असा दावा करत त्यांनी या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय अंबरनाथ शहरात आजही अनेक ठिकाणी अंमली पदार्थ विकले जात असून त्यावरही पोलिसांनी कारवाई करावी आणि महाराष्ट्रातील बहिणी सुरक्षित राहण्यासाठी अंमली पदार्थ विक्रीचा धंदा मोडीत काढावा अशी मागणी गोसावी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे अंबरनाथ शहरामध्ये अनेक दिवसांपासून अंमली पदार्थ विक्रीचे सर्रासपणे धंदे चालू होते या संदर्भात वारंवार माहिती देऊनसुद्धा कारवाई होत नव्हती त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पोलीस आयुक्त यांना मी पत्र दिलं होतं आणि त्याच पत्राची प्रत माननीय उपायुक्त परिमंडळ दोन चार यांना काल दिले होते आणि त्यांच्याबरोबर चर्चा केली असता लागलीच एका तासाभरामध्ये धाड सत्र आयोजित करून अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीतील भगतसिंग नगर येथे काल धाडसत्र टाकण्यात आलं आणि त्यामध्ये अंमली पदार्थ मिळून आले आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला जी धाडसत्र मान्य उपायुक्त साहेबांना मी सांगितलं होतं त्या अनुषंगाने जर त्यांची स्वतंत्र यंत्रणा जर ह्या सर्व धाडसत्रामध्ये जर वापरण्यात आली असती तर कदाचित हे प्र या प्रकरणाला आणखी व्यापक स्वरूप आलं असतं जे पोलीस कर्मचारी तिथले ह्या सर्व भागामध्ये फिरत असतात दैनंदिन फिरत असतात कदाचित तिथल्या फुटेज आपण तपासावेत दैनंदिन दे फिरत असतात ते ही कशासाठी येतात आणि येत असतील तर त्यांना याची माहिती नव्हती का तर याच्यामध्ये पूर्वकल्पना याच्यामध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या लोकांना दिल्या असावी आणि त्या अनुषंगाने मुद्दे मला हस्तगत करण्यामध्ये यांना जास्त यश आलं नसावं निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा